बाबा. नीट खा, नीट खा. चला बाय बाय कर सगळ्या मामा लोकांना. उभा राहून बाय बाय कर, उभा राहून बाय बाय कर, उभा राहून बाय बाय कर मम्मा, उभा राहून बाय बाय कर. माझी बाई लय हुशार आहे ग. नाही हुशार नाही तू, मग कशी आहे तू? अयो कशी बघा, हम्म अशी करती पलीकडे तोंड घेऊन. अयो कशी नाक बघ, नाक बघ. अयो अयो छी. ए चला, ए Aaradhya इतकी हुशार आहे. Aaradhya बघा तुम्हाला सगळं सांगत. आरू नोच कुठे बाई, नोच कुठे तुझ्या? नीट दाखव, नीट दाखव. आधी खाली हात घे आणि मग दाखव. नोच कुठे बाई? Very good. आणि टीथ कुठे बाई तुझे? टीथ, टीथ कुठे? Very good, good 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 good, very good. आणि हेअर्स कुठे तुझे? हेअर्स मीन्स केस कुठे? हा very good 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 good. आणि स्टमक कुठे बाई तुझं? स्टमक, स्टमक मीन्स पोट. स्टमक कुठे? कुठे स्टमक तुझं? आहे का तुला स्टमक? कसं दाखवायचं स्टमक कुठे? स्टमक, स्टमक नीट दाखव की जरा, नीट दाखव की. हे कुठे? हे इथं स्टमक आहे ना तुझं, हे स्टमक आहे ना, हे स्टमक. हा आणि इकडं टंग कुठे? चल टंग दाखव. हा टंग कुठे बाया? टंग पण दाखवते गो बाई. हा गुड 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 गुड. सगळ्यांनी बघा, तुम्हाला आहे का? आईज कुठे? आईज कुठे? आईज, आईज मीन्स डोळे, असे डोळे दाखवायचे असे आईज. अयो बापरे, वा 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 वा. अयो मम्माची आईज दाखवती बाबा. अरे वा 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 वा, छान छान. Good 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 good. आ वा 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 वा. आपण आता व्हिडिओ कापू बर का. अयो आईज गो, माझ्या आईज दाखवती गो बाई. वा वा.